नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अनेक विषयाच्या अगोदर घेतलेले आहेत, आपण बघू शकता आपल्या व्हिडिओच्या लिस्टमध्ये. मित्रांनो, आज आपण जो विषय घेतलेला आहे तो खरंच गांभीर्याने विचार करण्यासारखा विषय आहे, कारण की आपण काही जास्त फायदे तोटे काही बघत नाही. परंतु काय झालं माहिती आहे का, पाचवीचा विद्यार्थी माझ्याकडे आला आणि त्यांनी मला सांगितलं की काका म्हणे तुम्हाला शिदोड माहिती आहे का म्हणे शिदोड. आता बऱ्याच जणांना आपल्यात सुद्धा शिदोड आता जे काही नवीन आहेत बऱ्यापैकी जणांना माहीत असेल, कारण सध्या आपल्या काळामध्ये तरी शिदोड होता. मी म्हटलं हो मला माहिती आहे म्हटलं, तर आता काय कुठं पण भेटतो मला जमिनीमध्ये, तू कुठं जरी एखाद्या ओल्या ठिकाणी जर उकरलं की तिथं तुला तो शिदोड भेटून जाईल. मित्रांनो, तो म्हटला म्हणे काका म्हणे मला तो शिदोड लागतोय म्हणे, माझ्या शिक्षकांनी सांगितलं म्हणे ते शिदोड मला घेऊन ये म्हणे दाखवायला, माझा प्रॅक्टिकलचा प्रोजेक्ट आहे म्हणे शिदोडवर म्हणे, आणि तुम्हाला सरांनी सांगितलं म्हणे. ठीक आहे मला 2 मिनिटामध्ये तुला ते सापडून देतो मी तो शिदोड. मित्रांनो, मग मी काय केलं माहिती आहे का, एका ठिकाणी गेलो शेतामध्ये आणि तिथं गेल्याच्या नंतर जमीन उकरायला सुरुवात केली, परंतु मला काय शिदोड काही सापडला नाही. मग माझं बी डोकं सुन्न झालं. आपण एवढ्या छोट्या बारीक गोष्टीकडे कधी बघितलंच नाही, याचं सुद्धा मला अशी जाणीव झाली की आपण याच्या अगोदर असं छोट्या गोष्टी का बघितल्या नसतील बरं, किंवा आपल्याला असं म्हणजे आपण एवढं शेती करतो, सर्व करतो, पण आपलं एवढं बारीक निरीक्षण नाही आहे. मग मी ठीक आहे म्हटलं, इथं तर नसतोच, पण जी घाण पाण्याचं ठिकाण असतं आपण त्याला बेंदाड म्हणतो, त्या बेंदाडीमध्ये 100% सापडणार याची मला खात्री होती. मग मी परत गेलो. मग परत गेल्याच्या नंतर तिथं मी काडीना ती बेंदाड सुद्धा उकरली. मित्रांनो, एवढा जोराचा झटका बसला की त्या ठिकाणी सुद्धा मला शिदोड काही सापडलं नाही. मग आता या मुलाला उत्तर द्यायचं कसं आता नेमकं, हे शिदोड कुठून सापडायचं आपण. मग मी एका शेणाच्या उकिरड्यावरती गेलो. मित्रांनो, शेणाच्या उकिरड्यावर गेल्याच्या नंतर मला शेणाच्या उकिरड्यावरती शिदोड सापडला. सांगायचा उद्देश काय होता मित्रांनो, जुनी लोक किंवा आपण जर बघितलं की बालपणीचे दिवस आठवले, वडील ज्यावेळेस शेतामध्ये ते पाणी द्यायचे, दारे धरायचे ना, त्यावेळेस आम्ही जेव्हा त्या पाण्यामध्ये खेळायचो त्यावेळेस आम्हाला तो शिदोड दिसायचा. तुम्हाला सांगतो, फावडा किंवा खोरं आपण वेगवेगळ्या भागामध्ये जे शब्द वापरतो त्याच्यानुसार सांगतो मी, ते खोरं किंवा फावडं दांडावरती म्हणजे मातीवरती मारला की खालून 10-5 शिदोड दिसायचे, म्हणजे एवढी शिदोडांची संख्या जमिनीमध्ये होती.
परंतु आज मुलाला एक शिदोड दाखायचं म्हटलं की एवढं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, हे खरंच म्हणजे धक्कादायक आहे आणि हे दुर्दैव आहे. मित्रांनो, शिदोड काय करतंय शेतीमध्ये हे आपल्याला सांगायचं झालं तर जुनी जाणती जी माणसं आहेत त्यांच्यापाशी जाऊन बसा, एक 5-10 मिनिटं तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. खूप म्हणजे असं मित्रांनो, आपण प्रगती खूप केली हो, वेगवेगळ्या माध्यमातून प्रगती केली. आज आपण साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं ठरलं तर बिगर मातीची शेती सुद्धा करायला शिकलो. परंतु मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला ज्या मातीतून भेटतात ना त्या तिथं नाही भेटू शकत. मग आता या सर्व गोष्टींचं नेमकं करायचं काय, हा शिदोड गेला कुठं, हा प्रश्न तुम्हाला नेमका पडला असेल आणि ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी खरा हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, मुद्दा लवकरच घेतला असता, परंतु एवढं उदाहरण सांगायचं काय की आम्ही पुढच्या पिढीला आजच मी सांगू शकलो नाही की शिदोडा कुठं गेला म्हणून, आम्ही पुढच्या पिढीला काय सांगणार आहे. हा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर मित्रांनो खूप वाईट वाटलं की आपण स्वतः म्हणजे मी एवढं फिरतो, काही करतो, परंतु मला सुद्धा माहीत नाही की शिदोड गेलाय कुठं. म्हणजे मी आश्चर्यचकित झालो की आपल्याला साधा आजच्या परिस्थितीनुसार म्हणजे जवळपास मी सांगतो तुम्हाला 2010 पर्यंत शिदोड जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसायचं. अहो, त्या टायमाला आमचे मोठे बंधू असतील, वडील असेल, चुलते काका असतील, बैलाचे नांगरट आणायचे आणि बैलाचे नांगरट आणत असताना मागं तुम्हाला सांगतो भले 5-50 बगळे असायचे. मग ते बगळे काय करायचे माहिती का, ते शिदोड ते कीटक वेचून खायचे. आता ना बैलाची नांगरट राहिली ना ते शिदोड राहिले. हळूहळू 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 चाललो, प्रगतीकडे चाललो असं म्हणणार नाही, ही अधोगती आहे. तुमच्या जमिनीचा जो भुसभुशीतपणा आहे तो गेला ना, तो भुसभुशीतपणा आणण्यासाठी आता तुम्हाला अनेक केमिकल वापरावं लागतं. केमिकलना भुसभुशीतपणा येत नसतो मित्रांनो. वस्तुस्थितीपासून लांब पळून चालणार नाही, हे वस्तुस्थिती आहे. आता तुम्ही सांगत म्हणजे तुमच्याकडं असं तुमच्या मनात म्हणजे प्रश्न पडला असेल की बाबा याने व्हिडिओ बनवला काय, हे बोलतोय काय. मित्रांनो, मुख्य मुद्द्याकडे 2 मिनिटाचा मुद्दा होता आणि त्या मुद्द्याकडे आता आपण वळूया. मित्रांनो, शिदोड नष्ट होण्याची काही कारणं आहेत आणि ती कारणं आपण जाणून घेतली पाहिजे. आता त्याच्यावरती उपाय काय आहे, पर्याय काय आहे हे सांगण्यापासून फार पलीकडचा विषय गेलेला आहे. कारण की तुम्ही आज मी तिला त्याच्यावरती काय उपाय करणार हा प्रश्न तुम्हाला आम्हाला दोघांनाही आहे आणि तो हा प्रश्न आम्हाला सोडायचा असेल मित्रांनो त्याच्यासाठी 100% केमिकल बंद करणं आहे आणि जे आज शेतीतून शक्य नाही.
मित्रांनो, आज बरेच जण म्हणतात, आम्ही एक प्रचंड व्हिडिओ व्हायरल झाला होता, एक शेतकरी सांगतो की जमिनीतले जंतू तणनाशकांना मरत नाहीत. मित्रांनो, मी माझा अनुभव सांगतो किंवा तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा. तुमचं जे सेंद्रिय आपण ज्याला म्हणतो की गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये एक राऊंड अपची बॉटल घ्या आणि त्याच्यामध्ये 200 लिटर पाणी करा आणि त्याच्यामध्ये टाका, शिदूल राहतो का बघा. मित्रांनो, 100% हानिकारक आहेत. आता बरेच जण म्हणतात की सेंद्रिय कर्ब तयार होतो. मित्रांनो, याच्यावरती वादविवाद आहेत, त्या विषयावर म्हणजे बोलण्यात कमी तज्ज्ञ नाही, परंतु निश्चितच आपण आपल्या सोबत दिलं जे पटेल ते आपण केलं पाहिजे. मित्रांनो, विषय शिदोळाचा आहे, शिदोळापर्यंतच आपण बोलूया, त्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. आता एक सांगायचं झालं मित्रांनो, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, युरियाचा अतिवापर शिदोडाला अतिशय हानिकारक आहे. तुमच्या रासायनिक कोणत्याही खतं वापरा तुम्ही, शिदोडाला त्यांनी नष्ट केलं हे तुम्हाला मानावं लागेल. हे जोपर्यंत तुम्ही मानणार नाही ना तोपर्यंत काहीच खरं नाही. मित्रांनो, हळूहळू हळूहळू सगळंच काही नष्ट होत चाललंय, जे पूर्वी परंपरागत आलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मित्रांनो, आज वडील सांगतात, ज्येष्ठ मंडळी सांगतात की आमच्या टायमाला हे रोग नव्हता बाबा, आमच्या टायमाला अशी आळीच नव्हती बाबा. ठीक आहे, निसर्ग आहे, निसर्गामध्ये नवीन नवीन निर्मिती होत असते, याला आपलं काहीच दुमत नाही. पण मित्रांनो, खरं जर सांगायचं झालं तर हे कारणं काय आहेत? मित्रांनो, बोलता बोलता चिमणी निघून गेली हो, दिसत नाही चिमणी. आमचं बालपण आठवलं की तारावरती संकाळच्याला असं पूर्ण थवा बसलेला असायचा चिमण्यांचा, पण तेही दिसत नाही. मित्रांनो, ही जी अन्न साखळी आहे ना, हे पूर्ण आम्ही नष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि ह्या अन्न साखळीतून जे काय चाललंय, आम्ही जे नष्ट करत गेलोय ना, त्याचे दुष्परिणाम आहे. जंगलं नष्ट केली, रानडुकरांचा एवढा शिरकाव शेतामध्ये, भयानक अहंकार, सॉरी हाहाकार. जंगलातली वाघं बाहेर निघायला लागली, काही दिवसांनी जगणं मुश्किल होणार आहे. मित्रांनो, टेक्नॉलॉजी वाढली, मान्य करावं लागेल, पण टेक्नॉलॉजी बरोबर तुम्ही ज्या मूलभूत गोष्टी आहे याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुम्ही माती सोडून जरी शेती करायचं शिकला, पण स्ट्रक्चर उभा करायला तुम्हाला लागतंच ना. मित्रांनो, मातीशी नाळी कायम ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, जे ज्येष्ठ मंडळी आहेत, जे माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने असे मोठी माणसं जे आहेत, त्यांना विनंती करतो, आपल्याकडे शिदोड, गांडूळ याचा जो अनुभव आहे तो कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नक्कीच आपण याच्यापेक्षाही चांगला व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू. उदाहरण छोटं होतं मित्रांनो, परंतु वस्तुस्थितीला धरून होतं आणि वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. मला काही आज काय म्हणजे व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु खूप काहीतरी असं मनाला वाटलं की नाही बाबा, आपण याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला पाहिजे. आता याच्यावरती पर्याय काय ते आपण सर्वांनी मिळून नक्की कमेंट केले पाहिजे. मित्रांनो, विश्वास आहे की आपण नक्कीच सहकार्य कराल, कारण की चर्चा आणि चर्चेतून निघणारे मार्ग हे निश्चित चांगले असतात. मित्रांनो, परत एकदा सांगतो, आपण लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या एक शेअर एक लाईक, आपण शेतकरी आहोत, आपल्याकडे देण्यासारखं खूप आहे, आपण इतरांनाही देतो, तसंच मलाही एक कमेंट, एक लाईक, एक शेअर द्यायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.